नमस्कार, मी ॲडव्होकेट डी एस वडेर आपणाला या माध्यमातून दिवाळीच्या शुभेच्छा देतो आणि नवीन वर्षाच्या पण शुभेच्छा देतो. या नवीन वर्षाच्या कालावधीमध्ये एक अत्यंत अशी ऐतिहासिक निर्णय Mumbai हायकोर्टने दिलेला आहे आणि तो रिडेव्हलपमेंटच्या बाबतीत सर्व ज्या संस्था रिडेव्हलपमेंट जातात त्यांच्यासाठी हा अत्यंत ऐतिहासिक आणि आनंददायी असा एक निर्णय आहे की ज्याच्यामध्ये बऱ्याच गृहनिर्माण संस्था ह्या पुनर्विकासाच्या कामकाजामध्ये ज्यावेळी जातात त्यामध्ये या अगोदर शासनाने तीन जानेवारी दोन हजार नऊ रोजी एक परिपत्रक काढून शासन निर्णय केला होता की ज्याच्यामध्ये पुन्हा एकदा चार जुलै दोन हजार चौदामध्ये एक सुधारित शासन निर्णय काढून की ज्याच्यामध्ये गृहनिर्माण संस्थेच्या सभासदांनी कोणत्या प्रकारे कामकाज करावं, त्याच्यामध्ये त्याच्या स्टेप्स किंवा त्याच्यामध्ये ज्या प्रक्रिया आहेत ह्या प्रक्रियेबद्दल त्यांनी या बाबतीत नमूद केलं आहे की ज्या कारणामध्ये हे पुनर्विकासाची जी प्रक्रिया आहे याच्यामध्ये कोणत्या प्रकारचं पारदर्शकता पाहिजे, ट्रान्सपरन्सी पाहिजे, नंतर अकाउंटेबिलिटी पाहिजे आणि सर्व जे कामकाज आहे ते प्रत्येक सभासदाला त्यांच्या नॉलेजला पर्यंत पूर्णपणे त्यांना माहिती व्हायला पाहिजे. ह्या सगळ्या स्टेप्समध्ये या शासन निर्णयाच्या या परिपत्रकामध्ये त्याचे नमूद केलेलं आहे. अलीकडच्या काळामध्ये काय झालं आहे की अनेक गृहनिर्माण संस्था ज्यावेळी पुनर्विकासाला जातात त्यावेळी त्यांना असं वाटतं की हे पुनर्विकासाला जात असताना सेवन्टी नाईन ए ही एक प्रक्रिया आहे. सेवन्टी नाईन प्रक्रिया म्हणजे काय? शासन याच्यामध्ये असा विचार करतं की लोकहिताच्या दृष्टिकोनातून किंवा सभासदांच्या दृष्टिकोनातून एखादी संस्थेचं व्यवस्थापन किंवा अंमलबजावणी करत असताना की त्यांना आदेश देण्याचे अधिकार आहेत. हे आदेश हे त्या संस्थेच्या कामकाजामध्ये व्यवस्थितपणा यावा, त्याची अंमलबजावणी व्हावी, सुसूत्रता असावं, या सर्व बाबतीमध्ये शासनाला सेवन्टी नाईन एची प्रक्रिया हे आदेश देण्याचे अधिकार आहेत. आणि त्या अधिकारानुसार शासनाने चार जुलै दोन हजार एकोणीस रोजीचं जे परिपत्रक शासन निर्णय झालेला आहे तो हा अत्यंत चांगला आणि उपयोग, ज्याच्यामध्ये या गृहनिर्माण संस्थेच्या कामकाजामध्ये कोणत्या प्रकारची अडथळा येणार नाही, कोणालाही असं दोषरहित वाटेल किंवा काहीतरी कमी पडलेलं आहे असं वाटेल अशा प्रकारचं कोणत्या प्रकारचं त्याच्यामध्ये स्टेप चुकलेले नाही. ह्या सगळ्या स्टेप जर अवलंबल्या संस्थेने तर कोणतीही संस्था किंवा कोणत्याही सभासदाला असंच वाटेल की ही प्रक्रिया अत्यंत पारदर्शकपणे आहे आणि अकाउंटेबिलिटीप्रमाणे संपूर्ण माहिती दिल्याप्रमाणे केलेली आहे आणि त्याच्यामध्ये कोणत्या प्रकारचा दोष नाही अशा प्रकारचं त्यांना समजून येईल. या संपूर्ण प्रक्रियेमध्ये अलीकडच्या कालामध्ये मध्ये आपण जर बघितलात तर सेवन्टी नाईन ए करण्यासाठी ज्यावेळी आपण विकासकाची निवड करतो, विकासकाची निवड करण्याची एक प्रक्रिया त्या शासन निर्णयामध्ये चार जुलैच्या ह्याच्यामध्ये दिलेली आहे. विकासकाची नियुक्ती करण्यासाठी उपनिबंधक या कार्यालयाकडून एखाद्या प्रतिनिधीची आप-, आपल्याला नियुक्ती करून घ्यावी लागते. त्या प्रतिनिधीचं कार्य कामकाज कामकाज काय आहे? आजपर्यंतच्या कामकाजामध्ये प्रत्येक गृहनिर्माण संस्थेला असं वाटत होतं की उपनिबंधक कार्यालयाची एन ओ सी लागेल, उपनिबंधक कार्यालयाची मंजुरी लागेल, असं प्रकारचे कोणतेही कामकाज या शासन निर्णयामध्ये नाही. या उपनिबंधकाला एखाद्या संस्थेच्या पुनर्विकासाच्या डेव्हलपमेंट का कामकाजामध्ये एन ओ सी देण्याची गरज नाही किंवा कोणत्या प्रकारची मंजुरी देण्याची याच्यामध्ये तरतूद केलेली नाही, त्याला तसा कोणत्या प्रकारचा अधिकारही दिलेला नाही. ह्याच्यामध्ये Mumbai हायकोर्ट यांनी दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी अत्यंत निर्णायक, अत्यंत आनंद आनंददायी की ह्याच्यामध्ये बऱ्याच संस्थेची जी सुटका होऊ शकेल अशा प्रकारचा निर्णय या माननीय हायकोर्ट जज बोरकर साहेबांनी दिलेला आहे. याच्यामध्ये Fernandes versus deputy registrar H West ward या जो निर्णय दिलेला आहे, या निर्णयामध्ये खरं बघायला गेलं तर या संस्थेला त्यांनी एक एन ओ सी दिली होती, त्याच्याविरुद्ध काही संस्थेतील सभासद सदस्य हे कोर्टामध्ये गेल्यामुळे या माननीय हायकोर्टनी हा जो निर्णय दिलेला आहे, हा या निर्णयामध्ये त्यांनी असं नमूद केलेलं आहे की बाबा हे जे जनरल बॉडी निर्णय घेतात पुनर्विकासामधले, हे निर्णय purely on the basis of the general body's decisions, कारण जनरल बॉडी ही सुप्रीम अथॉरिटी आहे, त्याच्यामध्ये घेतलेलं कामकाज, त्याला केलेलं कामकाज हे कायद्याअंतर्गत केलेलं कामकाज असतं आणि त्याच्यामध्ये कोणत्या प्रकारचं अडथळा किंवा कोणत्या प्रकारचे हे येऊ शकत नाही. एकदा हे रेझोल्युशन शासन निर्णय मंजूर झालेला आहे आणि शासन निर्णय एकदा मंजूर झाल्यानंतर त्याच्यामध्ये पुन्हा रजिस्टरचा पुन्हा आणि एखादा लेअर, रजिस्टरकडून कुठली तरी एन ओ सी, रजिस्टर कुठली तरी परमिशन घ्यावी अशा प्रकारची कुठलीही तरतूद त्या शासन निर्णयामध्ये चार जुलैच्या शासन निर्णयामध्ये अजिबात नाही. आणि जर एखाद्या सभासदाला असं वाटलं की बाबा ही शासन जे संस्था प्रक्रिया राबवते त्याच्यामध्ये काहीतरी चुकीचं झालेलं आहे किंवा काहीतरी गैर झालेलं आहे किंवा चांगली माहिती किंवा ट्रान्सपरन्सी नाही आहे किंवा अकाउंटेबिलिटी दिली जात नाही किंवा कुठेतरी ग्रुपिझम होतो आणि एकंदरीत संस्थेच्या कामकाजामध्ये काही विघ्नसंतोषी सभासदसुद्धा ह्याच्यामध्ये काहीतरी अडथळा आणत असतात, अशा वेळी एखाद्या सभासदाला रजिस्टरकर तक्रार करण्याची कोणतीच गरज नाही. याविरुद्ध जे सभासद ज्यांना तक्रार करायची असेल त्यांना सेक्शन नाईन्टी वन म्हणजे कोऑपरेटिव्ह कोर्टामध्ये जाण्याची तरतूद आहे, ही या जजमेंटमध्ये त्यांनी नमूद केलेलं आहे. खरं बघायला गेलं तर या एकंदरीत प्रक्रियेमध्ये डेप्युटी रजिस्ट्रारची प्र रोल आहे, जे काय त्याची म मर्यादित रोल आहे की फक्त त्यांनी या जनरल बॉडी मीटिंगमध्ये येऊन हजर राहायचं आहे आणि त्यांनी फक्त निरीक्षकाचं काम करायचं आहे, सुपरवायझरचं काम करायचं आहे किंवा संस्था कामकाज करत आहे ह्या कामकाजामध्ये नियमानुसार केलेलं आहे की नाही आणि सभेचे जे कामकाज आहे त्याच्यामध्ये शासन निर्णयाच्या नुसार कामकाज केलेलं आहे हे बघण्याचंच फक्त त्यांचं काम आहे. इतर त्या संस्थेच्या कामकाजामध्ये कुठल्या प्रकारचं ढवळाढवळ करणं किंवा एन ओ सी देण्यासाठी आणि काय पुरतं कारण घेण्याची तरतूद त्यांना अजिबात नाही.
ही ज्यावेळी general body meeting बोलवली जाते, या general body मीटिंगमध्ये त्याचं कामकाज आहे की टू थर्ड मेजॉरिटी आहे का, किंवा सदुसष्ट एक एकूण सभासदाच्या सदुसष्ट टक्के सभासदांनी होकार दिलेला आहे का, एकावन्न टक्क्यांनी लेखी लेखी संमती दिलेली आहे का, की हे जे निवड प्रक्रियेमध्ये आहे, विकासकाची जी निवड प्रक्रिया आहे, या निवड प्रक्रियेमध्ये ज्या विकासकाची निवड आपण करणार आहात त्याच्या आर्थिक परिस्थिती, त्याची क्षमता, कामकाज करण्याची पात्रता, या सगळ्या गोष्टीची जी काय कम general बॉडीने ठरवलेलं आहे, ह्या सर्व बाबतीत निरीक्षण करण्याची एकच जबाबदारी त्याची आहे. किंवा त्याच्यामध्ये कोणत्या प्रकारचे ढवळाढवळ करणं किंवा एन ओ सीसाठी प्रोसेस करणं किंवा मंजुरीसाठी काहीतरी कागदपत्राची आवश्यकता घेणं याची अजिबात त्याच्यात आवश्यकता नाही. ही जी प्रक्रिया आहे, स्पेशल general मीटिंगची जी प्रक्रिया आहे, त्याला चौदा दिवसाची नोटीस देऊन करावं लागते आणि रजिस्टरिंग ऑथॉरिटीला कळवावं लागतं किंवा असं अशी आमच्या या बिल्डिंगची रिडेव्हलपमेंट होणार आहे, पुनर्वसनची प्रक्रिया आम्ही चालू करत आहोत, त्यांना एक महिन्याची नोटीस देऊन या एक महिन्याच्या नोटीसमध्ये जर रजिस्टर ऑथॉरिटीने जर त्यांना योग्य वेळ दिली नाही किंवा कामकाजामध्ये आम्ही भाग घेऊ शकत नाही किंवा होय किंवा नाही अशा प्रकारचं जर काय त्यांनी नाही कळवलं तर संस्था तर त्याबद्दल संस्थेला त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्याला कंप्लेंट करायला किंवा कोर्टात जाऊन दाद मागण्याची सुद्धा तरतूद या जजमेंटमध्ये त्यांनी केलेली आहे. ह्या सर्व बाबी ह्या जजमेंटमध्ये उल्लेख करण्याचं कारण असं की आजपर्यंत ह्या गृहनिर्माण संस्था अशा अशा प्रकारे कामकाज करत होते की बाबा रजिस्टरचीच आपल्याला एन ओ सी लागणार आहे, रजिस्टरचीच आपल्याला परमिशन लागणार आहे, म्हणजे सुप्रीम बॉडी general बॉडीनं निर्णय घेतलेला आहे, ते रिडेव्हलपमेंट करण्यासाठी विकासकाची निवड केलेली आहे, त्याची प्रक्रिया संपूर्ण पूर्ण केलेली आहे, पी एम सीची मदत पी एम सीची पण पी एम सी निवड केलेली आहे. असं असून देखील पुन्हा शेवटी रजिस्टरचीच परमिशन घ्यावं लागेल. हा जो आमचा एक प्रकारचा अज्ञानपणाचा जो प्रकार होता की ज्याच्यामध्ये आम्ही संस्था म्हणा किंवा पदाधिकारी म्हणा यांनी सुद्धा हे शासन निर्णय बरोबर माहिती नसल्या कारणानं आपण रजिस्ट्रारच्या पाठीमागे पळत होतो की तुम्ही आम्हाला मंजुरी द्या, तुम्ही आम्हाला एन ओ सी द्या किंवा परमिशन द्या. तर तशा प्रकारचं कुठेही या शासकीय निर्णयामध्ये, शासकीय रेझोल्युशनमध्ये चार जुलैच्या कुठे त्याची उहापोह केलेली नाही. त्यांना फक्त लिमिटेड पॉवर्स आहेत, फक्त general बॉडीमध्ये हजर राहणे आणि झालेले जे कामकाज चाल करतात त्या कामकाजाचं व्हिडिओ रेकॉर्डिंग करणं, वोटिंग करून घेणं, मूळ सभासदच त्याच्यामध्ये हजर आहेत का नाही बघणं आणि ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये व्यवस्थितपणे संस्थेनं तो त्याची प्रक्रिया पूर्ण केलेली आहे की नाही एवढंच फक्त ऑब्झर्व करण्याचं कामकाज त्यांना आहे. कोणत्या प्रकारची ढवळाढवळ करणं, कोणत्या प्रकारचं विकासकामध्ये कमी जास्तपणा करणं, त्याच्या निवडीमध्ये ह्यांचा काहीतरी हात असणं, अशा प्रकारचं कोणत्या प्रकारचं त्यांना त्याच्यामध्ये अधिकार अजिबात नाही. विकासकाची जी निवड प्रक्रिया घे घेतली जाते ही सामुदायिक दृष्टी घेतल्या जाते आणि सामुदायिक जी निर्णय घेतला जातो हा general बॉडीचा जो निर्णय घेतला जातो तो अत्यंत महत्त्वाचा आहे. general body ही सुप्रीम आहे आणि या शासन निर्णयामध्ये पुनर्विकासाच्या ज्या संपूर्ण पद्धतीमध्ये त्या रजिस्ट्रारला कोणत्या प्रकारची सुनावणी घेण्याचे अधिकार नाहीत किंवा त्यांना कुठलेही विशेष असे अधिकार की ज्या अधिकारानुसार त्या संस्थेला डायरेक्शन देऊ शकतात, हे करा किंवा ते करा, या विकासकाला निवडा किंवा त्याला निवडू नका, अशा प्रकारचे कोणत्या प्रकारचे त्यांना अधिकार नाहीत, हे या शासन निर्णयामध्ये स्पष्टपणे आणि या आत्ताच्या जजमेंटमध्ये ज्या हायकोर्टने जजमेंट दिले त्याच्यामध्ये स्पष्टपणे नमूद केलेलं आहे. जर त्यांनी आत्तापर्यंत जर एन ओ सी दिले असेल किंवा कोणत्याही कायदेशीर त्याला बेस नाही, एन ओ सी देणं हे चुकीचं आहे, मंजुरी देणं हे चुकीचंच आहे, हे या शासन निर्णयामध्ये नमूद केलेलं आहे. असं असताना देखील आपण गृहनिर्माण संस्था बऱ्याच ठिकाणी बऱ्याच वेळा रजिस्ट्रारच्या परमिशन मिळायला पाहिजे, रजिस्ट्रारची एन ओ सी मिळायला पाहिजे असं त्यांच्या पाठीमागे लागून कामकाज करून घेत होतो. ती थोडीशी चुकीची पद्धत आहे की त्याचा या शासन निर्णयामध्ये कुठंच उल्लेख नसताना सुद्धा आपण हे कामकाज करत होतो, हे करणं आता योग्य नाही, हे या निर्णयानुसार सिद्ध झालेलं आहे. हा निर्णय खरोखरच ऐतिहासिक आहे, अत्यंत महत्त्वाचा आहे, आनंददायी आहे की ज्या संस्था रिडेव्हलपमेंटला जातात त्यांना ह्या संस्थेच्या वतीनं या निर्णयानुसार कामकाज करण्यामध्ये फार मोठा असा दिलासा मिळणार आहे. पुढं या निर्णयामध्ये या माननीय हायकोर्टने असं सुद्धा एक सूचित केलेलं आहे की हे जे डेप्युटी रजिस्ट्रार्स याच्यामध्ये अत्यंत रस घेऊन, अत्यंत इंटरेस्ट घेऊन एन ओ सी देणं किंवा अप्रुव्हल देण्याची जी काय प्रक्रिया करतात ते ताबडतोब त्यांनी थांबवावी. आणि अशा प्रकारे गव्हर्नमेंट प्लेडरला सुद्धा त्यांनी सूचित केलेलं आहे की आपण कोऑपरेटिव्ह कमिशनर आणि रजिस्ट सेक्रेटरी कोऑपरेशन यांना त्यांनी कळवलेलं आहे की या प्रकारची जी प्रक्रिया आहे की जी काही गव्हर्नमेंटचं रेझोल्युशन आहे, गव्हर्नमेंटचं जे शासन निर्णय आहे, या शासन निर्णयामध्ये फक्त त्यांनी हजर राहूनच कामकाज करायचं आहे की त्याच्यामध्ये <clears throat> व्हिडिओ झालेला आहे की रेकॉर्डिंग बरोबर झालेलं आहे का नाही आहे किंवा ती प्रक्रिया पूर्ण झालेली आहे की एवढं कामकाज करण्याचीच आहे, अशा प्रकारचं नवीन सर्क्युलर काढण्याबद्दल ते सुद्धा त्यांनी एक प्रकारचं सूचित शासनाला, सहकार विभागाला आणि कमिशनरला पण दिलेलं आहे. यासंबंधी कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करत असताना रजिस्ट्रारचा कोणत्या प्रकारचा दबाव किंवा कोणत्या प्रकारचा इंटरफेरन्स असणार नाही. हर हजर जर समजा एखादा रजिस्टर हजर राहायला नकार देत असेल किंवा त्यांना वेळ नसेल तर रिझनेबल टाईमला त्यांनी येणं हे त्यांचं कर्तव्य आहे. कारण एखाद्या संस्थेचं व पुनर्विकास होणं, रिडेव्हलप होणं त्या संस्थेच्या हिताच्या, सभासदाच्या हिताच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचं एक पाऊल आहे. ह्याच्यामध्ये जर रजिस्टर येत नसेल किंवा येण्यासाठी नकार देत असेल किंवा रिझनेबल टाईममध्ये येणार नसेल, महिन्यान महिने मी येणार नाही अशा प्रकारचं जर त्यांची वागणूक असेल तर याबाबत संस्था एखाद्या वरिष्ठ अधिकाऱ्याला किंवा कोर्टात जाऊन देखील दाद मागू शकते. अशा प्रकारचा निर्णय देखील या हायकोर्टच्या निर्णयामध्ये दिलेला आहे. हा हायकोर्टचा निर्णय अत्यंत असा एक मार्गदर्शक आणि एक प्रकारचं एक उद्बोधक असा आहे की या संस्थेला, कोणत्याही संस्थेला पुनर्विकास काम कामकाज करत असताना रजिस्ट्रारची फार मनधरणी करावी लागते अशा प्रकारचं काही राहिलेलं नाही. फक्त ट्रान्सपरन्सी पाहिजे, कामकाजामध्ये एक प्रकारची नियमितपणा आहे, अकाउंटेबिलिटी पाहिजे या आणि सगळ्या सभासदांचं हित लक्षात घेऊन एखादी संस्था जनरल बॉडीचा जर ठराव पूर्ण करत असेल आणि त्याच्यामध्ये सगळ्यांचं हित जर जपलं गेलं असेल तर ह्या रिडेव्हलपमेंटच्या प्रोसेसमध्ये रजिस्ट्रारचा जो अंतर्भाव आहे, रजिस्ट्रारचा जो एक प्रकारचं आत्तापर्यंत स प्रत्येक सभासदाला वाटायचं की त्याची मंजुरी पाहिजे, एन ओ सी पाहिजे, ह्या बाबी आता ते प पडद्याआड गेलेल्या आहेत आणि त्याचा कोणत्या प्रकारचं आपल्या रिडेव्हलपमेंटच्या या प्रोसेसमध्ये त्याची आता आवश्यकता राहिलेली नाही. हे जजमेंट म्हणजे आपल्या गृहनिर्माण संस्थेच्या पुनर्विकासाच्या कामकाजामध्ये एक वरदान ठरणार आहे. एक फार मोठे अशी आशादायी निर्णय असा निघालेला आहे. हा अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, ऐतिहासिक आहे, आनंददायी आहे आणि दिवाळीच्या अगदी एक दिवस अगोदर हा निर्णय दिला गेलेला आहे. खरोखरच या वर्षाची दिवाळी पुनर्वसन करणाऱ्या इमारतीसाठी अत्यंत आनंददायी, सुखाची आणि समाधानाची जाण्यासाठी हा निर्णय हा मोलाचा ठरेल आणि त्या प्रकारे गृहनिर्माण संस्था ह्या कामकाज करतील आणि कोणत्याही दबावाला, रजिस्ट्रारच्या दबावाला किंवा त्यांच्या इंटरफेअरला बळी पडणार नाहीत याचं ह्याच्यामध्ये या निर्णयामध्ये सूचित केलेलं आहे. हा जो निर्णय आहे हा Mumbai हायकोर्टच्या रिट पिटिशन नंबर तेरा हजार पाचशे चव्वेचाळीस दोन हजार पंचवीस याच्यामध्ये Fernandes versus deputy registrar H West ward हा आहे. अमित बोरकर साहेब जज साहेबांनी हा निर्णय दिलेला आहे. सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा हा निर्णय आहे. हा निर्णय आपण आपल्या वेबसाईटसोबत काढून सुद्धा आपण बघू शकता आणि याचा अभ्यास करून आपल्या रूप संस्थेचं पुनर्विकासाचे जे कामकाज आहे त्याच्यामध्ये आपण यशस्वी व्हाल आणि आपण पूर्णपणे सगळ्या सभासद सभासदांच्या सुखाच्यासाठी, समाधानासाठी आणि त्यांच्या प्रगतीसाठी कामकाज कराल अशा प्रकारचा हा निर्णय आहे. एवढं म्हणून मी माझं दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय Maharashtra, जय sahakar.